का बरं तुम्हाला असं वाटलं की नाही आपण पोलीस विभागामध्ये जॉईन व्हावं?
परिस्थितीमधून मी MPSC वगैरे देऊन पोलीसमध्ये आले.
तुम्हाला अशी कोणती गोष्ट आहे की ज्याच्यामुळे तुम्ही इन्स्पायर झाला त्या पोलीस दीदी कार्यक्रम सहभागी होण्यासाठी आणि त्याचबरोबर आतापर्यंत जे जर्नी आहे ॲज अ पोलीस दीदी म्हणून ते कशी सुरू आहे?
हा एक प्लॅटफॉर्म खूप चांगला होता, म्हणून आम्ही हा पोलीस दीदी प्रोग्रामामधनं आम्ही सुरू केला.
मुली वाईट व्यसनाकडे किंवा वाईट गुन्ह्याकडे जात आहेत, तर असे कोणते गुन्हे आहेत की जे तुमच्याकडे तुमच्या पोलीस स्टेशनला किंवा ॲज अ पोलीस दीदी म्हणून तुमच्यासमोर येत आहेत?
घरून त्यांना सपोर्ट नाही भेटला, मग ते काय करतात, बाहेरनं सपोर्ट बघायला बघतात.
आज आपल्यासोबत आहेत सहाय्यक पोलीस निरीक्षक सदर Kishori Mane मॅडम. तर नमस्कार मॅडम, या कार्यक्रमामध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्ते.
तर आज आपण जाणून घेणार आहोत की पोलीस दीदी हा जो उपक्रम आहे हा उपक्रम राबवत काय काय लोकांना याचे फायदे झालेत याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मॅडम.
नमस्ते.
तर थोडं मला एक पहिला प्रश्न होता तुमच्यासाठी की का बरं तुम्हाला असं वाटलं की नाही आपण पोलीस विभागामध्ये जॉईन व्हावं?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी ज्या ठिकाणी राहत होते असं एकदम म्हणजे खेडेगाव होतं आणि मेन म्हणजे त्यावेळेस निवडणुका चालू होत्या आणि एक शाळा, माझ्या घराच्या समोर एक शाळा आहे आणि त्या शाळेमध्ये इतकं मी त्यावेळेस 6वी 7वीला होते. खूप म्हणजे खूप गोंधळ करत होते लोकं आणि कोणीच कुणाचं ऐकत नव्हतं.
ते
आणि त्यावेळेस एक लेडी ऑफिसर आले आणि त्या लेडी ऑफिसर आल्यानंतर विदिन 5 मिनिटामधला तिथला गोंधळ शांत झाला होता.
हां, शांत झाला.
म्हणून म्हटलं, मग मी ठरवलं की नाही बाबा, आपण पण असं काहीतरी झालं पाहिजे की हे केलं पाहिजे. मग ती माझ्याकडे मेमरी होती, त्या मेमरीमधून आणि परिस्थितीमधून मी MPSC वगैरे देऊन पोलीसमध्ये आले.
तुम्हाला अशी कोणती गोष्ट आहे की ज्याच्यामुळे तुम्ही इन्स्पायर झाला त्या पोलीस दीदी कार्यक्रम सहभागी होण्यासाठी आणि त्याचबरोबर आतापर्यंत जे जर्नी आहे ॲज अ पोलीस दीदी म्हणून ते कशी सुरू आहे?
पोलीस दीदी कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी इन्स्पायर म्हणजे पोलीस ठाण्यामध्ये आम्ही duty officer, as duty officer म्हणून डे किंवा नाईटला ड्युटी करत असतो. त्यावेळेस खूप साऱ्या महिला त्यांचे कौटुंबिक प्रॉब्लेम किंवा खूप मुली वगैरे येतात, त्यांना म्हणजे खूप प्रॉब्लेम असतात आणि तिथपर्यंत आम्ही पोचू शकत नव्हतो की आपल्या पोलीस स्टेशनपर्यंत आले तरच आपण त्यांना मार्गदर्शन करू किंवा त्यांच्या समस्या समजावून घेत होतो.
ओके.
पण जेव्हा आदरणीय जॉईंट CP madam, आपल्या दोर्जे मॅडमनी हा पोलीस दीदी प्रोग्राम नागपूरमध्ये सुरू केला की तेव्हा आम्हाला एक प्लॅटफॉर्म मिळालं की बाबा आपण म्हणजे वस्तीमध्ये, शाळेत, कॉलेजामध्ये जाऊन आपण म्हणजे त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी आपण तिथंपर्यंत पोचू शकतो. आणि हा एक प्लॅटफॉर्म खूप चांगला होता, म्हणून आम्ही हा पोलीस दीदी प्रोग्रामामधनं आम्ही सुरू केला.
जेव्हा सेन्सिटिव्ह इश्यूज असतात ते डिलिव्हर करताना खूप अडचणी येत असणार, राईट? तर ते अशा कशा पद्धतीचे तुम्ही स्ट्रॅटर्जीज लावता की जेणेकरून जो तुम्ही कंटेंट देत आहात तो विद्यार्थ्यांपर्यंत प्रॉपर पोहोचत आहे याची कशी खात्री करता तुम्ही?
जेव्हा आम्ही शाळेमध्ये, कॉलेजमध्ये किंवा वस्तीमध्ये झोपडपट्टी जातो तेव्हा आम्ही त्यांना पोलीस दीदी प्रोग्रामाबाबत माहिती देतो. पण त्यावेळेस आम्हाला कोणी रिस्पॉन्स देत नाही प्रथम.
पण ऐकून घेतलं जातं, सगळं जातं. आम्ही आमचे मोबाईल नंबर देतो. पण अशी एखादी गोष्ट असते की त्या मुलीला किंवा त्या छोट्या मुलीला सांगायचं असतं, मग ते येऊन आम्हाला सांगतात. मग एखादी व्यक्ती पुढं आली की मग बाकीचे येतात. मग त्यावरनं त्यांना आमचं आम्ही कंटिन्यू येत जात राहतो. मग त्यांना आमच्याबद्दल विश्वास निर्माण होतो. आणि आमच्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या पोलीस स्टेशनमध्ये ज्या पोलीस महिला अंमलदार आहेत त्या सतत त्या वस्तीमध्ये किंवा त्या शाळेमध्ये जातात आणि त्यांच्याशी बोलतात किंवा त्यांच्याकडे काहीतरी कार्यक्रम असेल तर ते कार्यक्रमामध्ये त्यांच्यात सहभागी होतात. मग त्यांचा विश्वास निर्माण होतो. मग त्यांना आम्ही आमचे मोबाईल नंबर, पोलीस स्टेशनचा नंबर किंवा 112चा नंबर दिला जातो. मग त्या आमच्या पोरींना सांगू देतात की मॅडम मला असा असा प्रॉब्लेम आहे. मग ते पोलीस स्टेशनला येऊन त्यांच्याबद्दलची माहिती देतात आणि मग ते खूप म्हणजे ते एक मुलगी पुढे आली की मग बाकीच्या पण पुढे येतात. मग त्यामुळं हा प्रोग्राम राबवताना खूप छान वाटतं.
राईट. ओके. <clears throat> आता तुम्ही जसं सांगितलं की मागील 3 वर्षापासून तुम्ही पोलीस दीदी म्हणून काम करत आहात. सो या अंतर्गत तुम्हाला खूप साऱ्या केसेस आलेल्या असणार आणि त्याच्यावर तुम्ही छान पद्धतीने काम केलेले असणार. पण असे काही केसेस असणार की जे तुमच्यासाठी खूप मेमोरेबल असणार, तर ते तुम्ही सांगू इच्छिता?
माझी एक केस आहे, खूप महत्त्वाची आहे, मी नाव नाही घेणार.
ओके.
आम्ही असंच वस्तीमध्ये जाऊन त्यांनी पोलीस दीदीचा प्रोग्राम घेतला होता आणि एक छोटी 6 वर्षाची मुलगी होती, ती कुठं बसली होती हे पण मला माहीत नाही. आम्ही ती अवेअरनेस वगैरे सगळी माहिती दिली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ती 10 वाजता पोरगी एका चाय टपरीवाल्याला पोलीस स्टेशन कुठं आहे हे विचारत विचारत पोलीस स्टेशनमध्ये आले आणि त्या दिवशी मीच SHO होतो, म्हणजे ड्युटी ऑफिसर होते.
ओके.
आणि ती सरळ माझ्याकडे आली, मला म्हणजे दीदी मला तुमच्याशी बोलायचं आहे. मी म्हटलं बोल, कुठून आली? मग तिनं मला सांगितलं नाही मला फक्त एकट्याशी बोलायचं आहे. मग आम्ही आमच्या पोलीस महिला अंमलदारांची रूम आहे अधिकाऱ्यांची, ते आम्ही तिथं तिला घेऊन गेलो. ती पहिला तर खूप म्हणजे खूप रडत होती. मग तिला आम्ही शांत केलं, तिला खाऊ वगैरे दिलं. ती 1 तास तर काहीच बोलली नाही, फक्त रडत होती. मग ती 1 तासानंतर नॉर्मल झाली. नॉर्मल झाल्यानंतर तिनं तिच्याबद्दल म्हणजे तिच्यावर सेक्शुअल हॅरॅसमेंट कशी झाली आणि ते घरच्याच व्यक्तीने केलेलं आहे आणि तिला ती रिपोर्ट द्यायची होती, पण तिला घरातून कोणी सपोर्ट करत नव्हतं.
ओके.
मग ती तिनं आम्ही आदल्या दिवशी पोलीस दीदीचा प्रोग्राम त्या वस्तीमध्ये घेतला होता. मग तिनं ते ऐकलं होतं म्हणून ती शोधत आली आणि त्याच्यामध्ये आम्ही त्या पोरगीला मदत केली. आणि ती पोरगी एवढी हुशार होती ना, ती आमच्या बाजूला बसायची, एक पेन घ्यायची आणि ड्रॉइंग काढायची.
ओके.
ड्रॉइंग तर इतकं सुंदर काढायची ना ती, म्हणजे ती ज्या व्यक्तीबद्दल रिपोर्ट देत होती ना त्या व्यक्तीचं ते असं बॅड चित्र बनवायची आणि ज्या चांगल्या व्यक्ती आहेत ना घरच्या त्यांच्यासोबत चांगलं आणि I miss you, तुम्ही व्यवस्थित राहा, मी पोलिसांच्या सोबत सेफ आहे. ॲक्च्युली तिनं जेव्हा तिला आम्ही कोर्टात प्रोड्यूस केलं तेव्हा तिनं जज मॅडमला सांगितलं की नाही मला घरी नाही राहायचं, पण मी पोलिसांच्या सोबत राहीन आणि मला पोलीसच व्हायचं आहे म्हणून.
ओके.
आणि ती मुलगी आता खूप छान शिक्षण घेत आहे आणि तिला तिच्या आईकडं अजिबात जायची इच्छा नाही.
तुम्ही जे सांगितलेली स्टोरी आहे, असे घटना आपल्या आजूबाजूला घडायला नाही पाहिजे.
अशी एक घटना आहे माझ्याकडे, मी सांगू शकते. ती पण मुलगी 6 वर्षाचीच होती. तिची आई कॅन्सरमध्ये एक्सपायर झाली होती आणि वडील असेच दारू वगैरे पित होते आणि ती आपल्या आजीजवळ आणि मामाजवळ राहत होती. दोघं बहीण भाऊ होते आणि थोडीशी ती मतिमंद होती आणि जायची अंगणवाडीमध्ये बसायची, यायची आणि तिच्यासोबत ना सेक्शुअल हॅरॅसमेंट होत होतं, पण तिला ना ते सांगायला जमत नव्हतं. मग ती अंगणवाडीमध्ये ज्या टीचर होत्या त्या टीचरांना तिनं सांगितलं की मेरे साथ कुछ तो गंदा होता है. मग त्या टीचरना गंदा होता है म्हणजे काय, म्हणजे तिला ते गंदा म्हणजे काय हे त्या अंगणवाडीच्या शिक्षकांना जाणून घ्यायला एक आठवडा लागला. मग एक आठवड्यानंतर त्या मुलीनं सांगितलं असं. मग त्या मॅडम आमच्याकडे आल्या. मग तिला आम्ही तिच्याशी खूप बोललो, पण ती असं काही सांगत नव्हती. आणि जेव्हा तिला आम्ही आपलंसं वाटलं, कारण तिचे एकतर आई-वडील नव्हते, ती राहत होती दुसऱ्यांच्याकडे आणि तिला भीती होती की मी जर ह्या घटनेबद्दल खुलून सांगितलं तर माझे 2 लहान भाऊ आहेत त्यांचं काय. पण त्या अंगणवाडी ज्या मॅडम होत्या त्यांनी जो म्हणजे त्यांच्या कुटुंबाला धोक्यात घालून तिच्यासाठी जे तिच्या पाठीशी उभे राहिले, त्यामुळं ती मुलगी आज एक चांगल्या ठिकाणी चांगल्या जिल्ह्यामध्ये शिक्षण घेत आहे आणि तिचे दोन्ही भाऊ पण चांगल्या ठिकाणी चांगलं शिक्षण घेत आहेत, फक्त त्या अंगणवाडी शिक्षिकेच्या जागरूकतेमुळे.
मुली वाईट व्यसनाकडे किंवा वाईट गुन्ह्याकडे जात आहेत, तर असे कोणते गुन्हे आहेत की जे तुमच्याकडे तुमच्या पोलीस स्टेशनला किंवा ॲज अ पोलीस दीदी म्हणून तुमच्या समोर येत आहेत?
जेव्हा आम्ही शाळा कॉलेजामध्ये जातो, त्यांचं वय 18 ते 21 वर्षाच्या दरम्यान असतं आणि त्यात कसं आहे, त्यांचे शिक्षण आहे, लाईफस्टाईल आहे, फिल्मी लाईफस्टाईल आहे, त्याची थोडीशी ओढ आहे, ते एजच आहे.
राईट.
आणि मोस्टली म्हणजे त्यांचे दोन्हीही आईवडील जॉब करतात, त्याच्यामुळं त्यांना थोडंसं ते आईवडिलांपासून दुरावले जातात. मग ते शाळा कॉलेजात जातात, मग त्यांना कसं त्यांच्या मनातल्या ज्या फिलिंग आहेत किंवा त्यांना जी आता एखादी 2 वर्षाचं बाळ आहे, ते शाळेत जातं, ते आल्यावर आईला म्हणतं, आई मला टीचरनी हे हे शिकवलं, हे दिलं.
गोष्ट शेअर करेल.
लांबच कशाला, माझी 2 वर्षाची पोरगी आहे, तिला शाळेत जर स्टार दिला ना, ती मला सांगते येऊन, आई मला टीचरनी स्टार दिला. मी तिला जर मी नाही विचारलं ना कशासाठी स्टार दिला, मग ती अशी रुसून बसते. मग तिला असं वाटतं की मी तिला अजून विचारावं की का स्टार दिला म्हणून, मग तिला ते विचारावं लागतं. मग तिच्याशी गप्पा मारल्यानंतर ती इतकी खुश होते ना, ती म्हणते आई मी उद्या 2 स्टार घेऊन येणार. असंच आहे शाळा कॉलेजमधली जी मुलं आहेत, म्हणजे मूल किती मोठं झालं तर ते आईवडिलांसाठी लहान मुलंच असतं. त्यांची इच्छा असते की आईवडिलांनी मला काय वाटतं किंवा माझ्यासोबत आज दिवसभर काय घडलं हे त्यांनी जाणून घेतलं पाहिजे आणि ते त्यांच्याशी त्यांना शेअर करायचं असतं. आणि त्यांना शेअर करण्यासाठी आईवडील आणि आपल्या घरची मोठी कोणीही व्यक्ती असेल तर त्यांना खूप सुख वाटतं. जर घरून त्यांना सपोर्ट नाही भेटला मग ते काय करतात, बाहेरनं सपोर्ट बघायला बघतात. मग काय मित्रमैत्रिणी आले, मग एखादा सिगरेट किंवा काही असं करत असेल तर काही नाही होऊन जातं. मग ते त्यांच्या ह्याच्यात जातात. मग त्यांना काय वाटतं, अरे हे माझे आईवडील नाही ऐकत ना, हा माझा बेस्ट फ्रेंड आहे, हा मला ऐकतो, हे मला समजून घेतो. मग ते त्या मार्गाला जातात. आणि एक वेळ अशी येते की जेव्हा आईवडिलांच्या लक्षात येतं की नाही, मला माझी मुलगा किंवा मुलगी त्यांना आता सुधारलं पाहिजे, पण त्यावेळेस खूप उशीर झालेला असतो. त्यावेळेस त्या मुलाला आपले मित्र किंवा ज्याच्या ज्याच्या आहारी गेलं ते त्यांना जवळ वाटतं, त्यांना आईवडील तेव्हा चुकीचे वाटतात. मग त्याच्यासाठी मला असं वाटतं की आईवडिलांनी भले तुम्ही नोकरी करा, काही करा, आपल्या मुलांकडे तुम्हाला जो वेळ भेटेल तो वेळ दिला पाहिजे. त्यांच्या भले तुम्ही त्यांच्या एका प्रश्नाचं उत्तर द्याल, ते 100 प्रश्न विचारतील, पण त्यांना तुम्ही जर त्यांना समाधान झालं तर ते तुमच्यापासून दूर जाणार नाहीत. आणि ते आता जे म्हणजे गांजा, ड्रग्स किंवा पब पार्टीमध्ये जाणार ह्या गोष्टीपासून लांब राहतील. त्यांना तुम्ही आईवडिलांनी आपला सुट्टीचा दिवस, फक्त सुट्टीचा दिवस आपल्या मुलांना द्यावा, त्यांना फिरायला घेऊन जा. ते तुम्हाला कधीच म्हणणार नाहीत की मी माझ्या मित्रासोबत फिरायला जाईल, कारण ते तुमच्यासोबत खुश होतात. जर तुम्ही त्यांना वेळ नाही दिला तर मग ते बाहेरचा मार्ग शोधतात.
तुम्हाला पण तुमच्या परिवाराला टाईम द्यावा लागत असणार, तर तुम्ही हे कशा पद्धतीने मॅनेज करता?
आता मी ॲज पोलीस ऑफिसर म्हणून परिवाराला टाईम तर कमीच देते, पण जेवढा मला टाईम भेटतो त्यावेळेस मी टाईम माझ्या मुलीसाठी असतो, फक्त मुलीसाठी असतो माझ्या.
ओके.
आणि माझ्या मुलगीचा पहिला प्रश्न असतो, आई तुला सुट्टी आहे ना, मग तू आज घरी थांबणार आहे ना, मग तू मला घ्यायला येणार का?
हां,
तिची पहिली इच्छा असते, तू मला घ्यायला येणार का स्कूलमध्ये? मग जर माझी 2 वर्षाची पोरगी हे जर मला विचारते तर तुमच्या पोरांची पण तीच अपेक्षा असेल ना की आईबाबांनी मला वेळ दिला पाहिजे. आणि आपण कितीही बिझी असलो तरी आपण ज्यांच्यासाठी नोकरी करत आहे, ज्यांचं भविष्य आपण चांगलं करण्यासाठी प्रयत्न करत आहे, ती जर पिढी, युवा पिढी आपली चांगली नाही बनली तर मग आपण जे मिळवतो किंवा ज्यांच्यासाठी आपण हे करणार आहे ते काहीच फायद्याचं नाही आहे. आणि ज्यावेळेस वेळ येईल की आपण ज्याकडे भरपूर पैसा आहे पण आपली मुलं आपल्यासोबत नाही, ते एखाद्या वाईट व्यसनाला लागल्यात किंवा त्यातून ते बाहेर पडू शकणार नाहीत, त्यावेळेस आपल्याकडे पैसा असून काहीच उपयोग नाही.
बरोबर
भले आपल्याकडे पैसा नसला तरी चालेल, पण आपली फॅमिली, आपलं कुटुंब आपल्यासोबत असणं खूप गरजेचं आहे.
बरोबर मॅडम. ज्यावेळेस एखादी मुलगी एखादी FIR घेऊन येते तर त्यावेळेस तिच्या सुरक्षेबाबत कशा पद्धतीने तुम्ही स्टेप्स फॉलो करता?
आम्ही सेशन घेतल्यानंतर आम्ही ॲक्च्युली आमचे पर्सनल नंबर देतो.
ओके.
आमचे पर्सनल नंबर दिल्यामुळे आमच्या ज्या पोलीस महिला अंमलदार आहेत त्यांना ते स्वतः कॉल करतात किंवा मला कॉल करतात. आणि मोस्टली पोलीस अंमलदारांनाच कॉल करतात की मला असा असा प्रॉब्लेम आहे. मग त्या सांगतात तू पोलीस स्टेशनला येऊन जा, तुझं नाव कुठेही घेतलं जाणार नाही, तुझी आयडेंटिटी डिस्क्लोज केली जाणार नाही. आणि त्या पोलीस दीदीचा प्रोग्राम घेतल्यामुळं त्या मुलींच्यामध्ये विश्वास आलेला असतो. कारण आम्ही एक हप्त्यातून 2 हप्त्यातून शाळा कॉलेजमध्ये जातच असतो. मग त्यांचे आम्ही काय असेल त्यांच्या रिपोर्टप्रमाणे घेतो, पण त्यांचं नाव कुठंही डिक्लेअर न केल्यामुळं मग त्यांना माहीत पडतं की बाबा हिनं हिच्यावर झालेल्या अत्याचाराबद्दल तिनं सांगितलं आणि हिचं नाव कुठंच आले नाही. समजा एखादी दुसरी असेल किंवा कोणी असेल त्याच्यावर होत असेल तर ती तिला सांगते किंवा तिला त्यातून माहिती मिळाल्यानंतर ते आपोआपच आमच्यापर्यंत येतात आणि त्यांचं नाव कुठंही गेलं नाही. मोस्टली म्हणजे त्यांच्या आईवडिलांचं नावही कुठं जात नाही, त्यांना खूप सुरक्षित वाटतं आणि ते पोलीस स्टेशनला न चुकता त्यांच्या म्हणजे त्यांचं काही चांगलं झालं असेल, त्यांनी जर चांगलं शिक्षण केलं तर ते चांगल्या मार्काने पास जरी झाले ना, आमच्यासाठी पेढे घेऊन येतात की नाही ताई आम्ही तुमच्यामुळे आज इथे आहे.
ओके.
ते येऊन सांगतात आता आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. मग
ओके. अशा ज्या मुली आहेत ज्यांचं शोषण झालेलं आहे आणि ते कोणासोबत शेअर नाही करू शकत आहेत, अशा वेळेस अशा मुलींना तुम्ही कोणता संदेश देऊ इच्छिता?
अशा ज्या मुली आहेत ॲक्च्युली ज्यांचं शोषण झालेलं असतं, मोस्टली मुली शक्यतो सांगायला बघत नाहीत आणि मला त्यांच्यासाठी एकच संदेश आहे, तुमच्यावर अन्याय झाला आहे, अन्याय सहन केला नाही पाहिजे. अन्याय सहन झाला आहे तर तो अन्यायाला आपण वाचा फोडली पाहिजे. तुम्ही जोपर्यंत पुढे येणार नाही तोपर्यंत समजणार नाही की तुमच्यावर अन्याय झाला आहे आणि तुम्हाला आम्ही तुमच्यावर जो अन्याय झाला ते तर आम्ही भरपाई नाही करू शकत, पण तुमचं इथून पुढचं जे लाईफ आहे ते सुरक्षित कसं राहिलं पाहिजे आणि त्याच्याबद्दल आम्ही त्यांना 100% हे करू शकतो. आणि तशा मुली भरपूर येत आहेत आणि त्यांना पोलीस दिदीच्या प्रोग्रामातून खूप मदत होत आहे.
ओके. ज्या किशोरवयीन मुली आहेत त्यांचं असं असतं की ते ना आपल्या आईवडिलांना सांगू शकत आणि पोलीस म्हटलं तर पोलिसांची भीती खूप वाटते, बरोबर? ते गोष्टी शेअर नाही करू शकत. अशा वेळेस त्यांना काय आपण बघत आहोत की मुली आत्महत्या करत किंवा वाईट मार्गाकडे जात आहेत. अशा वेळेस तुम्ही ॲज अ पोलीस दीदी म्हणून किंवा तुम्हाला असा काही अनुभव आलेला असेल या 3 वर्षामध्ये तर तो शेअर करू इच्छिता?
असा एक मला अनुभव आलेला आहे. आम्ही एका शाळेमध्ये पोलीस दिदीचा प्रोग्राम घेतला होता आणि त्या शाळेच्या टीचर आणि त्यांच्या फ्रेंडला सांगितलं. त्यांनी त्यांच्या फ्रेंडच्या मुलीला काहीतरी प्रॉब्लेम होता आणि तिनं 2-3 वेळा सुसाईडचा प्रयत्न केला होता. ते तिला डॉक्टरांच्याकडे घेऊन जात होते, खूप हे करते, 1-1.5 वर्षापासून तिची ट्रीटमेंट करत होते, पण त्यांना काहीच हे होत नव्हते. ती 6 महिने ट्रीटमेंट करायची, 2 महिने हे करायची, परत सुसाईडचा अटेम्प्ट करायची.
ओके.
मग त्यांना अशी माहीत झाल्यानंतर ते मला आठवतं रात्री 9 वाजता आईवडील आले होते आणि थोडेसे एजड पण होते आणि त्यांनी मला त्यांच्या मुलीच्या समस्या सगळं सांगितलं. मी म्हणलं तुम्ही तुमच्या मुलीला दुसऱ्या दिवशी घेऊन या. ती तर पहिला यायला तयार नव्हती. पोलीस म्हटल्यानंतर तिला पोलीस स्टेशनला यायचंच नव्हतं. ती म्हणली मी पोलीस स्टेशनची पायरीच चढणार नाही.
ओके.
मग तिला म्हणलं तू एकदा तरी ये. मी तिला फोनवर बोलले, मग ती तयार झाली. मग मी सिव्हिलमध्ये होते कारण तिला पोलिसांशी बोलायचंच नव्हतं. मग ती जेव्हा आली त्या दिवशी तिनं पहिल्यांदा 3 तास माझ्याशी काहीच बोलली नाही.
मी तिला खूप प्रयत्न केला. तिने जाताना फक्त माझा मोबाईल नंबर घेऊन गेले आणि तिने रात्री मला 9 वाजता कॉल केला की दीदी मला तुम्हाला भेटायचं आहे, ते पण एकट्यात, मला कोणाशी बोलायचं नाही, फक्त तुमच्याशी बोलायचं आहे. तिनं तिच्या समस्या, तिला काय प्रॉब्लेम आहे तिनं मला येऊन सांगितलं. तिला आम्ही त्यातून बाहेर काढलं. ती पोरगी आता तिच्या आईवडिलांच्या सोबत खूप चांगलं शिक्षण करत आहे आणि ती खूप सुखात आहे आता.
आपण ज्यावेळेस पोलीस दीदी प्रोग्राम राबवतो त्यावेळेस आपल्याला खूप सारे चॅलेंजेस येत असणार, राईट? सो तर ते चॅलेंजेस येत असताना आपण त्याला कसं ओव्हरकम करतो याबद्दल थोडं माहिती द्या.
आता चॅलेंजेस म्हणजे जेव्हा आम्ही एखाद्या वस्तीत जातो, आमचं टार्गेट शाळा कॉलेजमध्ये जे शिकलेले असतात त्यामुळे ते समजून घेतात, पण वस्तीमध्ये झोपडपट्टी जातो तिथं खरं थोडं शिक्षणाचं कमतरता असते.
या.
तेव्हा आम्ही जाऊन सांगतो की दारू पिऊ नका, हे करू नका, तुमच्या मुलांना शिक्षण द्या, हे करा. त्यावेळेस आम्हाला खूप चॅलेंज येतात. अरे हे काय सांगतात, तुम्ही काय सांगतात, तुमच्याकडे नोकरी आहे, तुमच्याकडे पैसा आहे म्हणून तुम्ही आम्हाला सांगता, आम्ही आज काम केलं तर संध्याकाळी आमची चूल पेटते, असं त्यांचं मत असतं. मग त्यांना सांगावं लागतं किंवा तुमच्यासारख्या NGOचं त्यांना मार्गदर्शन द्यावं लागतं. आणि जेव्हा जेव्हा आम्हाला असं झोपडपट्टीमध्ये गेल्यानंतर आणि तिथल्या ज्या मुलांच्या शिक्षणासाठी खूप प्रयत्न केलेले आहेत आणि म्हणजे बऱ्यापैकी आम्हाला सपोर्ट होतो तिथून.
तुमचं असं कोणतं स्वप्न आहे की या पोलीस दीदी उपक्रमाअंतर्गत तुम्ही समाजामध्ये बदल बघू इच्छिता, त्याचबरोबर समाजाने तुम्हाला कशा पद्धतीने मदत करायला पाहिजे असं तुम्हाला वाटते?
पोलीस दीदी उपक्रमातून समाजात बदल मला हाच पाहिजे, सगळ्यांच्याकडे एका दृष्टिकोनातून बघितलं पाहिजे, मुलगा मुलगी असं काही नाही आहे. आणि मुलींनी, मोस्टली मुलींनी धाडसानं पुढं आलं पाहिजे. त्यांच्यावर जर अत्याचार होत असेल तर त्यांनी पोलीस स्टेशनला यावं आणि त्यांनी न घाबरता त्यांचे अन्याय दूर केले पाहिजेत. समाजातून आम्हाला की समजा माझ्या घरात नाही पण दुसऱ्याच्या घरात कोणावर तर अत्याचार होत असेल तर तुम्ही समोर या, आम्ही तुमचं नाव नाही सांगणार. आणि ती एखादी पीडित व्यक्ती असेल किंवा असेल त्याला आम्ही तुमचं नाव गोपनीय ठेवून त्या मुलीला आम्ही किंवा त्या मुलाला आम्ही मदत करू.
आता तुम्ही ॲज अ आई म्हणून आणि एक पोलीस ऑफिसर म्हणून आपल्या मुलीसाठी असं कोणतं किंवा कशा पद्धतीचं जग बघत आहात की नाही ते तिच्यासाठी सुरक्षित असणार आहे?
माझी पोरगी सुरक्षित म्हणजे आता आपले आई-वडील मोस्टली आता जॉईंट फॅमिली कुणाला नको असते, पण मला जॉईंट फॅमिली पाहिजेल आहे. कारण मी जर 12 तास बाहेर थांबते तर माझ्या पोरगी मी दुसऱ्याच्या हातात न ठेवता माझी पोरगी माझ्या घरचे जे सिनियर सिटीजन आहेत, माझे आई-वडील, माझे सासू-सासरे, त्यांच्याशिवाय ती कुठंच सुरक्षित नाही हा मला 100% विश्वास आहे. त्यामुळं काही झाले तरी मला माझे सिनियर सिटीजन म्हणजे जे माझे आई-वडील किंवा माझे सासू-सासरे आहेत ते मला सोबत पाहिजे. आणि माझ्या पोरगीला घडवण्यासाठी माझ्या आई-वडिलांचा मोलाचा हात आहे. माझी पोरगी 8 महिन्याची असल्यापासून मी माझ्या आईकडे सोडते आणि माझ्या पोरगीनं माझ्या पोरगीवर माझ्या आईने इतके चांगले संस्कार केलेत ना, ती आल्या मला आल्याबरोबर पहिला विचारते, आई तू टिफिन खाल्ला का?
हां. ओके.
म्हणजे तिची पहिला प्रश्न हाच असतो की तू टिफिन खाल्ला का? मग असा ती प्रश्न विचारते. आणि हे जर संस्कार माझ्या पोरगीवर देऊ शकतात तर ते माझे आई-वडील किंवा माझे सासू-सासरेच देऊ शकतात. त्यामुळं आपल्यासोबत आपले आई-वडील किंवा घरचे कोणीही मोठी व्यक्ती असणे आपल्या मुलांना सांभाळायला खूप महत्त्वाचं आहे.
आपण बघत आहोत की जे युवा मुले मुली आहेत ते वाईट व्यसनाकडे आणि त्यामध्ये कुठेतरी गुन्ह्यामध्ये अडकत आहेत. अशा बालकांना, अशा युवांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
आता शाळा कॉलेज म्हटलं की अरे त्यानं हाही कपडे घातले, तो हा करतो म्हणलं मला पण केलं पाहिजे. नाही, तो जे करतो ती गोष्ट खरंच आपल्या फॅमिलीसाठी किंवा माझ्यासाठी चांगली आहे किंवा नाही हे त्या बालकाला समजलं पाहिजे. आणि ते समजण्यासाठी आई-वडिलांनी त्या आपल्या मुलाकडे लक्ष दिलं पाहिजे. जेव्हा मुलं 12-13 वर्षाची होतात तेव्हा आई-वडिलांनी त्याच्याशी मित्र मैत्रीण आणि आपला हा फ्रेंड ह्या ह्याच्यानं त्यांच्याशी वागलं पाहिजे. आपण किती बिझी असलं तरी आपल्या मुलांना आपण आपला वेळ दिला पाहिजे. जेव्हा तुम्ही आपल्या मुलांचे मित्र मैत्रिणी बनाल तेव्हाच तुमची मुलं ते बाहेर काय करतात ते तुम्हाला सांगतील, नाही तर ते सोशल मीडिया ह्याच्या माध्यमातून ते वाईट वळणावर जाऊ शकतील. पण जर तुमची साथ असेल तर 100% ते जाणार नाही.
राईट. खूप छान अशी माहिती मॅडमने आपल्याला दिलेली आहे. Thank you so much madam.